तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज. निफाड तालुक्यातील नैताळे येथे महाराष्ट्राचे आराध्य आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या म्हतोबा महाराज मंदिरात मंगळवारी रात्री धक्कादायक चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. मंगळवारी रात्री दीड वाजेच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी मंदिरात घुसखोरी करत म्हतोबा महाराजांच्या चांदीच्या तीन किलो वजनाच्या दोन मूर्ती आणि मंदिराची दानपेटी चोरून नेली. विशेष म्हणजे संपूर्ण घटना मंदिर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण नैताळे गावात प्रचंड खळबळ उडाली असून भाविकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात. जोपर्यंत आरोपींना अटक करून कडक कारवाई केली जात नाही, तोपर्यंत नैताळे गाव बंद ठेवण्याचा आक्रमक निर्णय ग्रामस्थांनी घेतलाय. सध्या घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जातोय. या मंदिर चोरीच्या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालंय. बीके नाईन मराठीसाठी अरुण खांगळ, लासलगाव.